विधानसभेला दिलेली आश्वासनाची अजून पूर्तता केलेली नाही. असे असताना तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, तोंडात घास घालायचा आणि पाठीत बुक्क्या आणायच्या असं हे सरकार करत असून शेतकऱ्याबद्दल तसेच राज्यातील महिलाबद्दल या सरकारमधील आमदार नेहमीच अपशब्द वापरीत असतात. तुझ्या बापाला पेरणीसाठी सरकारनं पैसे दिले, लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये दिले, असे वक्तव्य भाजपचे आमदार बबनरावजी लोणीकर यांनी केलेले आहे. त्यांनी संबंध शेतकऱ्यांचा, महाराष्ट्रातील महिला भगिनींची जाहीर माफी मागावी, तसेच शासनाने अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदारावर तत्काळ कार्यवाही करावी व शेतकऱ्यांना मागील प्रलंबित पीक विमा व आश्वासन दिलेले कर्जमाफीचे पैसे तत्काळ शेतकऱ्यांना द्यावे व शेतकऱ्यांच्या वतीने माननीय बबनरावजी लोणीकर आमदार यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.